नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांना जत तालुका जनसुराज्यकडून वाढदिवसाच्या अनोख्या भेटवस्तूनं शुभेच्छा. जनसुराज्य युवा शक्तीचे लोकप्रिय आणि कार्यक्षम प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त जत तालुका जनसुराज्य पक्षातर्फे अनोख्या पद्धतीनं शुभेच्छा देण्यात आल्या. तालुका अध्यक्ष बसवराज चिदानंद पाटील यांनी त्यांना महाराष्ट्र विधान भवनाची आकर्षक प्रतिकृती भेट देत त्यांचा सन्मान केला. या खास भेटवस्तूच्या माध्यमातून जत जनसुराज्य पक्षानं त्यांच्या भावनांची आणि श्रद्धेची अभिव्यक्ती करत समितदादांच्या नेतृत्वातील विधान भवनातील यशस्वी वाटचालींची प्रचिती दिली. यावेळी मनोहर पवार, राजू ऐवळे, प्रकाश करगणीकर, रवींद्र शेगावे, प्रमोद कोटगोंड, सुनील आरगोडी यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. वाढदिवसाचं औचित्य साधून प्रदेशाध्यक्षांनी तालुक्यातील संघटनात्मक कामाची माहितीही दिली आणि युवकांना मार्गदर्शन केले. विधानभवन हे आमच्या स्वप्नांचं प्रतीक आहे आणि समितदादांसारखा अभ्यासू, दूरदृष्टी असलेला नेता त्या दिशेनं आम्हाला घेऊन जात आहे, असं मत बसवराज पाटील अध्यक्ष यांनी व्यक्त केलंय.